सर्वसामान्यांचे प्रश्न विधान भवनात मांडणारा नेता, शेतकऱ्यांचा सखा, सर्वसामान्यांचा पाठीराखा, दूरदृष्टी असणारं लाडकं व्यक्तिमत्व माननीय आमदार अभिजीत आबा पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक आमदार अभिजीत आबा पाटील, मित्र परिवार पंढरपूर आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष पंढरपूर.
आमदार अभिजीत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर इथं आयोजित केलेल्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात आमदार अभिजीत पाटील हे विरोधकांना यांनी जोरदार कोपळखऱ्या मारल्या. मी जनतेच्या आशीर्वादानं आमदार झालोय. गेल्या वाढदिवसाला मी 4 महिन्यात आमदार होणार असं वक्तव्य केलं होतं, पण तुम्हाला मात्र एका वक्तव्यामुळं विधानभवनातून बाहेर पडावं लागलं होतं, असं विधान करून त्यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या निलंबनावर बोट ठेवले. त्याचबरोबर येणाऱ्या नगरपरिषद व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत देखील आपण पूर्ण ताकदीनं उतरणार असल्याचं सुद्धा सुतोवाच यावेळी आमदार अभिजीत पाटील यांनी केले. पहा आमदार अभिजीत पाटील आपल्या भाषणात काय म्हणाले.
या सर्व उपस्थित सर्वांची माफी मागून नावं घेणं आता थोडं शक्य नाही. सर्व माझे जीवाभावाचे सहकारी, समोर उपस्थित असलेले सर्व तरुण, वडीलधारी, ज्येष्ठ पत्रकार बंधू, माझ्या मायमाऊली आणि सर्व उपस्थित, यावर्षी वाढदिवसाचा आता महाराजांनी सांगितलं तसं रात्री अनिलदादा 11:45ला पोरं वाढदिवसाला केक घेऊन आली. 12 वाजता पासनं 2:30-3 वाजेपर्यंत सगळी गर्दी होती आणि मग आंघोळ केली आणि महापूजेला गेलो आणि तिथून गावाकड माढा करत आता इथपर्यंत आलोय आणि सातत्यानं रात्री 11:45पासून अजून एक मिनिट झोपलो नाही. आपल्या सगळ्याच्या सेवेमध्ये ही ऊर्जा तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे मिळते आणि या ऊर्जेच्या जीवावरती जे अशक्य होतं ते शक्य आपल्या सगळ्यांमुळे झालं. मला आठवतंय, मी ह्याच ठिकाणी होतो गेल्या वर्षी, असंच बोलत असताना एका सहकार्याने म्हणलं की पुढच्या वर्षी आमदार व्हायचंय, तर मी 4 महिन्यात होतो म्हणलं आणि आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं, प्रेमानं आमदार देखील त्या ठिकाणी झालो. मगाशी येताना आमचं धनुदादा गणेश ननवरे गाण्याच्या ठेक्यावर नाचत होते आणि सांगा म्हणत होते आमदार आलाय म्हणून, कारण काही जणांनी आमच्यावर टीका केली होती की किरणराज मेंबरगी स्वतःच फुलं उधळून घ्यायची, परंतु फुलं आणि जेसीबी मिळतील, पण माणसं तुम्हाला कुठं आणायची हा प्रश्न तुमच्या पुढे आहे. आणि माणसं जी आज जीवाभावाची जोडली गेली, ज्या माणसाच्या ताकदीवरती मला विधानसभेमध्ये पाऊल ठेवता आलं आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपण सगळ्यांनी निवडून दिल्यानंतर विधानसभेमध्ये पहिल्यांदा आत जाताना त्या विधानसभेच्या पायरीवरती डोक्यावर टेकून नतमस्तक होऊन ते मंदिराप्रमाणे आत त्या ठिकाणी प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आपण बघितलं 3 अधिवेशन माझ्या आतापर्यंत योग आला आणि तिन्ही अधिवेशनामध्ये मी त्या ठिकाणी 100% उपस्थित राहून वेळ देऊन त्या ठिकाणी कामकाज समजून घेण्याचं काम करत असताना पहिल्या अधिवेशनात 55 विषयावर बोललो, दुसऱ्या अधिवेशनात 60 विषयावर बोललो, कालच्या अधिवेशनात 117 विषयावर बोललो आणि आपल्या सगळ्याच्या मुळं आपण सगळ्यांनी निवडून दिलं म्हणून तालुका अध्यक्ष पदाच्या खुर्चीवर देखील आपल्या सगळ्याचा एक सेवक त्या ठिकाणी सेवा बजावण्याचं काम देखील करण्याची संधी मिळाली. एका बाजूला गेल्या वाढदिवसाला एक वक्तव्य फक्त की 4 महिन्यात आमदार होतो आणि त्या ठिकाणी आमदार होता आलं आणि एका वक्तव्यानं आमदार झाल्यावर 1.5 वर्ष सभागृहाच्या बाहेर निलंबित होता देखील होतं. त्यामुळे वक्तव्य खूप महत्वाचं असतं किरणराव. आणि विधान परिषद असेल, विधानसभा असेल की तिथं ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस लोकांचे प्रश्न किती मांडतो आणि लोकांच्या प्रश्नावरती आपल्याला द्राक्षाचा प्रश्न सगळ्यांनी बघितला की द्राक्षाच्या प्रश्नावरती आपल्या भागामध्ये विषय होते, ज्या ज्या विषयात बोलता येईल त्या त्या विषयात बोलून आपल्या सामान्याची नाळ त्या ठिकाणी आपल्या सामान्याचा विषय त्या मंत्रालयापर्यंत जोडला पाहिजे, विधानसभेपर्यंत जोडला पाहिजे आणि हीच भूमिका आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी घेता येते. मला वाढदिवसाचा प्रत्येक वेळी वाटायचं नको नको, परंतु गेल्या वर्षी अनिलदादा 2600 लोकांनी रक्तदान केलं, जवळजवळ 3100 लोकांचं डोळ्याचे ऑपरेशन त्या ठिकाणी गेल्या वर्षी मोफत करता आले. आज देखील माढ्यामध्ये सकाळी आरोग्य कॅम्पचं उद्घाटन केलं तर तिथं ज्यांना बोलायला बोबडं वगैरे येतं अशा 12 लहान मुलांचे सकाळी ऑपरेशन झाले. आज त्या ठिकाणी 60भर ऑपरेशन त्या ठिकाणी पुढे करायचे आहेत आणि आरोग्याच्या कमिटीवर त्या ठिकाणी सरकारनं संधी दिल्यामुळं आरोग्याच्या कमिटीवर काम करत असताना आतापर्यंत मला 1 वर्ष साहेब व्हायचंय, आतापर्यंत 1 कोटी रुपयाचा मुख्यमंत्री सहायता निधी आपल्या मतदारसंघामध्ये सामान्य लोकांना मिळवून देण्याचं काम त्या ठिकाणी केलं आणि सातत्यानं आपल्या सगळ्याच्या सहवासात, आपल्या सेवेमध्ये असाच अविरतपणे त्या ठिकाणी राहण्याची आपल्या सर्वांना ग्वाही देतो. जळगावकर महाराजांनी दिलेला आशीर्वाद, आपल्या सर्वांनी दिलेला आशीर्वाद, पंढरीचा पांडुरंग, आई माडेश्वरी हे माझ्यामध्ये त्या ठिकाणी कृतज्ञता आणि नम्रपणा आयुष्यभर जन्मभर त्या ठिकाणी टिकेल यासाठी आशीर्वाद देईल. मला आपल्या सेवा करण्याची अधिक अधिक संधी आपण सगळेजण द्याल. उद्याच्या काळामध्ये काही गोष्टी घडणार आहेत, काही गोष्टीचं उत्तर आपल्याला सेवेतून, आपल्या कामातून आणि आपल्या कार्यकर्तृत्वातून द्यायचंय आणि तीच गोष्ट इथून पुढच्या काळात अविरतपणे त्या ठिकाणी आम्ही चालू ठेवूया. आपल्या सर्वांचं प्रेम, आशीर्वाद त्या ठिकाणी मला असाच मिळत राहो एवढी मी आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. आपल्या सगळ्यांनी एवढ्या मोठ्या उत्साहानं त्या ठिकाणी सत्कार समारंभ, वाढदिवस, वेगवेगळ्या गावात रक्तदान, वेगवेगळ्या गावात आरोग्य शिबिर, त्या ठिकाणी माझ्या काही सहकार्यांनी वृक्षारोपण, आज फळांचे 1,500 रोप त्या ठिकाणी माढ्यामध्ये वाटण्यात आली. आज आमच्या सूरजभाई असतील, रावसाहेब नाना असतील, यांनी आज 9,900, 9,700 वह्या त्या ठिकाणी दिल्या. प्रत्येकांना त्या ठिकाणी आव्हान केलं. माणूस प्रत्येक जण येताना मला एक तरी वहीचा गट्टा घेऊन येतोय आणि जवळजवळ 40 ते 50 हजारापेक्षा जास्त वह्या त्या ठिकाणी कलेक्ट झाल्या आणि त्या आता सामान्य त्या गरजू विद्यार्थ्यांना वाटण्याचं काम देखील आपल्याला या माध्यमातून करायचंय. या वाढदिवसातनं आपण सगळ्यांनी जी ऊर्जा आणि प्रेम दिलंय ती सकारात्मकता अशीच आयुष्यभर त्या ठिकाणी राहावं. आपलं प्रेम, आशीर्वाद माझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहावं. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार मानतो, आपल्या सर्वांना नतमस्तक होतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
श्री विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा माढा मतदारसंघाचे लोकप्रिय व कार्यसम्राट आमदार अभिजित आबा पाटील यांच्या वतीनं Shivshahi News नेटवर्कच्या तिसऱ्या वर्धापन दिनानिमित्त लाख लाख शुभेच्छा.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.